नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीसला कोलकात्यातील आरजीकार वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयामध्ये एका एकतीस वर्षीय महिला डॉक्टरची निर्घृण हत्या करण्यात आली. बलात्कार करून हत्या केल्यानंतर रक्ताच्या थारोळ्यामध्ये अर्धनग्न अवस्थेत टाकून दिलेला हा मृतदेह पाहिल्यानंतर शवविच्छेदन करणारे अधिकारी सुद्धा हादरले होते. संपूर्ण देशाला हादरवणाऱ्या या प्रकरणात अवघ्या सहा तासांमध्ये एका छोट्या इयरबडच्या तुकड्याच्या मदतीने पोलिसांनी आरोपी संजय रॉय याला अटक केली होती. मात्र त्यानंतर सखोल चौकशी व तपासात मधले साडेपाच महिने निघून गेले. अखेरीस आता साडेपाच महिन्यांनी कोर्टाने संजय रॉय या मुख्य आरोपीला दोषी सिद्ध केलं आणि वीस जानेवारी दोन हजार पंचवीसला म्हणजे आजच्याच दिवशी न्यायालयाने संजय रॉयला जन्मठेपेची शिक्षा सुनावली. हे प्रकरण दुर्मिळातलं दुर्मिळ आहे असं निरीक्षण सुद्धा कोर्टाने नोंदवलंय. पण खरं तर महत्त्वाची गोष्ट अशी की इतकं दुर्मिळ प्रकरण असून सुद्धा आरोपीला फाशीच्या ऐवजी जन्मठेपेची शिक्षा का देण्यात आली, कोर्टामध्ये यावरून नेमका काय युक्तिवाद झाला, तसंच मध्यंतरी आरोपी संजय रॉय आपल्याला या प्रकरणामध्ये मुद्दाम गोवलं जात आहे असं म्हणत केलेला दावा वजा आरोप नेमका काय आहे आणि एकूणच कोलकात्याचं आरजीकार महाविद्यालय व रुग्णालयातील हे बलात्कार व निर्घृण हत्येचं प्रकरण काय आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सिद्धी, आपण पाहत आहात Loksatta लाईव्ह. नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीसला कोलकात्यामधील आरजीकार वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयात आरोपी संजय रॉय याने एकतीस वर्षीय महिला डॉक्टरवर बलात्कार करून नंतर तिची निर्घृण हत्या केली होती. प्राप्त माहितीनुसार संजय रॉय हा पोलिसांसाठी काम करायचा, तसंच हॉस्पिटलमधील काही अधिकाऱ्यांसाठी सुद्धा त्याचं काम असायचं आणि म्हणूनच कुठल्या ना कुठल्या कारणाने हॉस्पिटलमध्ये किंवा हॉस्पिटलच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये नेहमीच त्याचा वावर असायचा. त्याला हा सगळा परिसर अत्यंत परिचयाचा होता आणि याचाच फायदा घेऊन नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या रात्री लॉंग ड्युटीनंतर थकलेल्या आणि झोपलेल्या या महिला डॉक्टरवर त्याने बलात्कार केला आणि मग तिची निर्घृण हत्या केली. तिला तिच्या रूममधून फरफटत आणून रुग्णालयातील टाउन हॉलमध्ये त्याने आपल्या क्रूर कृत्याचा तिला बळी केलं आणि याच टाउन हॉलमध्ये नंतरच्या सकाळी तिचा अर्धनग्न अवस्थेतील रक्ताच्या थारोळ्यात पडलेला मृतदेह आढळून आला. या मृतदेहावर असंख्य जखमा होत्या. हे क्रौर्य पाहिल्यानंतर पोलीसच नाही तर शवविच्छेदन करणारे डॉक्टर व अधिकारी सुद्धा हादरले होते. संपूर्ण देशभरात या घटनेने हाहाकार माजला होता. पुढील दीड महिना आरजीकार महाविद्यालयातील अनेक डॉक्टरांनी संप सुद्धा पुकारला होता. अगदी देशभरात या घटनेमुळे निषेध नोंदवण्यात आला. अनेक ठिकाणी डॉक्टरांनी स्वतःच्या सुरक्षेच्या प्रश्नावरती आक्रमक आंदोलनं सुद्धा केली आणि अखेरीस संजय रॉय याला अटकेनंतर या प्रकरणाचा तपास पुढे नेण्यात आला. या प्रकरणाचा तपासानंतर सीबीआयकडे वर्ग करण्यात आला होता आणि सीबीआयच्या चौकशीत व तपासात काही महत्त्वाचे मुद्दे सुद्धा काही काळामध्ये समोर आले आणि ते मुद्दे काय तेही आपण पाहूया.
तर मुद्दा क्रमांक एक म्हणजे कोलकाता बलात्कार प्रकरणातील जो मुख्य आरोपी आहे म्हणजे संजय रॉय हा बलात्कार व हत्या करण्याच्या आधी तिथल्याच एका रेड लाईट एरियामध्ये गेला होता असं सीबीआयच्या चौकशीमध्ये समोर आलं होतं. याशिवाय नऊ ऑगस्टच्या रात्री हा सगळा प्रकार घडत असताना तिथेच एक छोटा केसाचा तुकडा आढळला होता आणि नंतर फॉरेन्सिक तपासणीमध्ये हा केस हा संजय रॉयचाच आहे असं सुद्धा सिद्ध झालं होतं. याबाबतची माहिती सीबीआय तर्फे सादर करण्यात आलेल्या अहवालामध्ये देण्यात आली आहे. याच अहवालामध्ये ही सुद्धा गोष्ट नमूद केली आहे की सीमन सॅम्पल जे मृतदेहाच्या म्हणजेच पीडित डॉक्टरच्या शरीरातून मिळवलेलं होतं ते सीमन सॅम्पल सुद्धा संजय रॉयचंच आहे असं सुद्धा सिद्ध झालं होतं. एकूणच हे सगळे परिस्थितीजन्य पुरावे आणि फॉरेन्सिकचा अहवाल याच्यातून सीबीआयने असं सांगितलं होतं की संजय रॉय हा या बलात्कार व हत्या प्रकरणातील एकमेव गुन्हेगार आहे हे सिद्ध होतंय. मात्र आता जर संजय रॉय हा एकमेव गुन्हेगार आहे अशी माहिती आली आहे, संजय रॉय दोषी आहे असंही न्यायालयाने म्हटलंय, असं असतानाही या दुर्मिळ प्रकरणात संजय रॉयला जन्मठेपेची शिक्षा का झाली असा प्रश्न अनेकांच्या मनामध्ये निर्माण झालाय. यावरून आज कोर्टामध्ये जो युक्तिवाद झाला तो सुद्धा जाणून घेणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर आज न्यायाधीश अनिर्बान दास यांच्या समोर झालेल्या सुनावणीमध्ये कोर्टात आरजीकर महाविद्यालयाचे सरकारी वकील यांनी असं मत मांडलं होतं की ज्या घटनांमध्ये किंवा ज्या गुन्ह्यांमध्ये आरोपीमध्ये सुधारणा होण्याची अजिबात शक्यता नसते, वाव नसतो, त्या घटनांमध्ये फाशीची शिक्षा ही राखीवच ठेवली जावी. मात्र याला प्रत्युत्तर देताना आरोपीच्या म्हणजेच संजय रॉयच्या वकिलांनी असा युक्तिवाद केला होता की आरोपीची म्हणजेच संजय रॉयची मानसिक प्रकृती ठीक नाहीये, त्यामुळे त्याला फाशीची शिक्षा देण्याऐवजी कुठल्या तरी पर्यायी शिक्षेचा विचार केला जावा. या सगळ्या युक्तिवादाला लक्षात घेऊन अखेरीस जेव्हा अनिर्बान दास या न्यायाधीशांनी निर्णय दिला तेव्हा त्यांनी संजय रॉयला जन्मठेपेची शिक्षा सुनावली होती. दरम्यानच्या काळात एक महत्त्वाची गोष्ट या प्रकरणामध्ये घडून आली, ती म्हणजे पहिल्यांदाच संजय रॉयने माध्यमांसमोर आपली बाजू सुद्धा मांडली होती. खरं तर हे प्रकरण जेव्हापासून सुरू झालं तेव्हापासूनच अनेकांनी संजय रॉयवर टीका केली होती. मात्र त्याला दोषी सिद्ध झाल्यानंतर संजय रॉयने माध्यमांसमोर मांडलेल्या प्रतिक्रियेमध्ये असं म्हटलंय की यामध्ये आपल्याला मुद्दामून गोवलं जातंय, ज्यांनी हे कृत्य केलंय त्यांना वाचवण्यासाठी आपलं नाव पुढे केलं जातंय, यामध्ये एका I P S अधिकाऱ्याचा सुद्धा समावेश आहे अशी माहिती संजय रॉय यांनी दिली होती. मी गळ्यामध्ये रुद्राक्ष घालतो, मी जर असा गुन्हा केला असता तर माझ्या गळ्यातील माळ ही त्या क्षणी तुटली असती, त्यामुळे मी हा गुन्हा केलेलाच नाही असं छाती ठोकपणे संजय रॉयने माध्यमांसमोर सांगितलं होतं. दरम्यान संजय रॉयचा दावा, कोर्टातील युक्तिवाद आणि या एकूण प्रकरणाचा निकाल आता सगळ्यांसमक्ष आहे. संजय रॉय याला जन्मठेपेची शिक्षा भोगावी लागणार आहे. दरम्यान साडेपाच महिन्यांनी का होईना आपल्या लेकीला न्याय मिळाला म्हणून पीडितेच्या कुटुंबियांनी न्यायव्यवस्थेवरती विश्वास वाढलाय असं म्हणत न्यायव्यवस्थेचे आभार मानले होते. यामधली आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा निर्णय देत असताना न्यायाधीशांनी पीडितेच्या कुटुंबाला बंगाल सरकारकडून सतरा लाख रुपयांची नुकसान भरपाई देण्यात यावी असंही सांगितलं होतं. मात्र पीडितेच्या कुटुंबांनी ह्या प्रकारची कुठलीही भरपाई आम्हाला आवश्यक नाही, आम्हाला न्याय हवा होता, तो आम्हाला मिळाला अशी भूमिका घेतली आहे. या निर्णयाचं सुद्धा अनेक स्तरांवरून आता कौतुक होतंय. साडेपाच महिन्यांनी का होईना पण कोलकात्यामधील आरजीकर महाविद्यालय व रुग्णालयातील देशाला हादरवून सोडणाऱ्या या बलात्कार प्रकरणाचा निकाल आता समोर आलेला आहे. या निकालाबाबत आपलं मत काय आहे हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा आणि नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Loksattaच्या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा. पाहत रहा Loksatta live.